कुठलंही वाटण किंवा गरम मसाला न घालता अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हा अख्खा मसूर बनवलेला आहे. तुम्ही अख्ख्या मसूरची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर हा अख्खा मसूर तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता किंवा भातावरती पण टाकून खाऊ शकता किंवा टिफिनलाही नेऊ शकता. पटकन तयार होणारी पण तेवढीच रुचकर आणि चवदार अशी ही रेसिपी आहे आणि अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण हा अख्खा मसूर तयार केलेला आहे. आणि हा मसूर आपला अगदी परफेक्ट शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुमच्याकडे जर भाजीला काही नसेल तर ह्या अख्ख्या मसूरचं हेल्दी ऑप्शन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि सगळ्यात आधी दोन आठवडे झाले आहे व्हिडिओ पोस्ट नाही केलेला, त्याबद्दल क्षमा असावी, काही कारणास्तव पोस्ट नाही करू शकली. आणि आज जे आहे ते आपण अत्यंत साध्या पद्धतीने रुचकर असा अख्खा मसूरची भाजी बनवतो आहे, रेसिपी पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. अख्खा मसूर बघून रात्रभर पाण्यात भिजत घातले आणि हा छान फुललेला आहे. म्हणजे जर आपण अर्धा पाव घातला ना तर त्याचा पावभर होतो, डबल होतो. तर हा जवळपास एक पाव आहे. भिजल्यानंतर आपण ज्या पाण्यामध्ये भिजत घालतो ना तर ते पाणी काढून टाकायचं आणि त्याच्यामध्ये दुसरं एक ते दोन पाण्याने तो धुवून घ्यायचा करायच्या आधी. हा अख्खा मसूर जे आहे तुम्ही रात्री भिजू घालू शकता, तुम्हाला करायचं असेल तर, किंवा पाच ते सहा तास भिजवलं तरी चालते, तो भिजतो छान. इथे मी चार कांदे घेतले, छोटे आहे म्हणून चार घेतले, मोठे असेल तर दोन घेऊ शकता. या आकाराचे हे टोमॅटो आहे, छोटा एक गाठा आहे लसणाचा, नंतर हा एक इंची जे आहे ते आल्याचा तुकडा आहे आणि एक हिरवी मिरची आपण घेतली आहे. तर याला आपल्याला फाईन चॉप करून घ्यायचं आहे. आज जरा घाई असल्यामुळे मी या चॉपरमध्येच हे कापून घेते, तुम्ही वेळीनी चाकूनी पण कापू शकता. मला अगदी बारीक कापून घ्यायचं होतं ना म्हणून मी चॉपरनी करते, का याने थोडं फास्ट होते म्हणून. आणि तुम्ही बघू शकता पटकन अगदी लवकर झालेलं आहे. आपल्याला याची पेस्ट करायची नव्हती पण असा फाईन कापायचा होता म्हणून मी चॉपर वापरलं. लसूण, अद्रक आणि मिरची पण मी याच्यामध्येच फिरवून घेते आणि ह्या कोथिंबीरीच्या काड्या हे पण याच्यामध्ये टाकून घेते, कारण त्याच्यामुळे छान स्वाद येतो. तुमच्याकडे पेस्ट असेल तर तुम्ही पेस्ट पण घेऊ शकता, पण आता परत हे मिक्सरला लावा म्हणून मी याच्यामध्येच हे करून घेते. अद्रक लसूण पेस्ट जी आहे ना ती मी फ्रेशच वापरते, त्याच्यामुळे स्वाद छान येतो आपल्या याला.
आणि हे पण छान बारीक झालेलं आहे. छान याची पेस्ट झाली तरी चालते, हरकत नाही. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्येच मी हे टोमॅटो आहे त्याचे थोडेसे असे मोठे मोठे काप करून घेतले, ते टाकून घेते. आणि या टोमॅटोला पण आपल्याला याच्यामध्ये छान बारीक असं कापून घ्यायचं आहे. थोडी घाई होती म्हणून मी याच्यामध्ये करते, नाहीतर चाकूनी पण आपण कापू शकतो. आणि भांडे भरावायला नको, मिक्सरमध्ये अद्रक लसूण पेस्ट काढायचं, हे भरलंच होतं पॉट म्हणून मी सगळं याच्यातच काढून घेते. अगदीच सेकंदात त्याच्यामध्ये काम होतं. आणि बघू शकता आपले टोमॅटो पण छान असे बारीक कापून झालेले आहे. म्हणजे आपल्याला याची प्युरी नको होती, कारण प्युरीची आणि कापून घेतल्याची टेस्ट जी आहे ना ती वेगवेगळी येते. अख्खा मसूर आपण कुकरमध्ये करतोय, लवकर होतो कुकरमध्ये. गॅस ऑन करून दिला आणि हे दोन टेबलस्पून तेल आहे. तेलाचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरं घालून घेऊ आणि जिऱ्याला जे आहे ते छान फुलू द्यायचं. जिरं फुललं की गॅसचा जो पॉवर आहे तो कमी करून द्यायचा. आणि तीन जे आहे ते तेज पत्त्याची पानं घातलेली आणि हा कलमीचा तुकडा आहे एवढा एक इंची आहे तो घालून घेतला. नंतर हे सात ते आठ काळी मिरी आहे ते टाकून घेतली. थोडंसं हलवून घेऊ म्हणजे त्याचा स्वाद त्याच्यामध्ये येऊन जातो, ते तेलामध्ये उतरतो त्या. आता हा आपण बारीक चिरून घेतलेला कांदा जो आहे तो टाकून घेऊ आणि या कांद्याला आपल्याला छान तांबूसर रंग येईपर्यंत शिजू द्यायचा आहे. इथे कांदा जो आहे तो छान तांबूस झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे बारीक करून घेतलेले टोमॅटो, लसूण, अद्रक जे होतं ते सगळं टाकून घेऊ आणि याला पण आपल्याला याच्यामध्ये आता शिजू द्यायचं आहे थोडा वेळ. हे पण आपलं थोडा वेळ याच्यामध्ये शिजवून झालेलं आहे, म्हणजे लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो आणि टोमॅटो पण थोडे सॉफ्ट होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही टोमॅटो टाकले ना बारीक करून, तर ज्यांच्याकडे टोमॅटो खात नाही, मुलं काढून टाकतात बाहेर, तर ते टोमॅटो बाहेर काढणार आणि असे छान बारीक कापले जातात. नंतर हे धनेपूड आहे छोटे दोन चमचे, म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने दोन चमचे टाकलेले. याला आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे आपलं धण्याचं पावडर जे आहे ते पण थोडंसं शिजल्या जाईल. नंतर हा अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर. मिरची पावडर जे आहे ते तुमच्या आवडीनुसार घाला, म्हणजे तिखट कमी अधिक तुम्ही करू शकता. नंतर हे अर्धा चमचा जे आहे ते काश्मीरी मिरचीचं पावडर आहे, तो रंग चांगले येण्यासाठी ऑप्शनल आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ, म्हणजे आपलं मिरची पावडर जे आहे ते पण याच्यामध्ये थोडं शिजल्या जाते, म्हणजे त्याचा कच्चापणा जातो आणि भाजीला चव जी आहे ती चांगली येते. चवीनुसार मीठ घालून घेऊया.
छोट्या चमच्याने मी दीड चमचा टाकलेला आहे. हे पण मिक्स करून घेऊ. आणि मीठ टाकल्यामुळे काय होईल ना की आपले जे टोमॅटो आहे ते छान अजून सॉफ्ट होऊन जातील. मिक्स करून घेऊ याला. मसूर जे आहे ना याच्यामध्ये थोडीशी अशी चमचमीत असेल ना, चमचमीत म्हणजे तिखटाचं प्रमाण थोडं जास्त. आपण याच्यामध्ये मसाला वगैरे काळा मसाला गरम मसाला वापरत नाही आहे, पण तिखटाचं प्रमाण थोडं जास्त असलं की छान लागतं चवीला. आता थोडा वेळ आपण याला होऊ देऊ. आपले मसाले जे आहे ते छान शिजलेले आहे, कारण तेल सोडलेलं आहे. इथे खूप तेल नाही आहे आपल्या भाजीला, त्याच्यामुळे असं दिसत नाही. ज्यावेळेस काय करायचं ना, अगदी थोडं पाणी मी त्याच्यामध्ये घालून घेते, थोडंसं घालायचं. आणि आपण आता हे पाणी टाकल्यानंतर थोडंसं याला शिजू देऊ. आता तुम्ही बघू शकता मसाला आपला छान असा खतखततो आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा मसूर टाकून देऊ. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ही मसूर जी आहे ना आपण मसाल्यामध्ये पाच मिनिट वगैरे अशी छान पाणी न घालता शिजू द्यायची. पाच मिनिट मसूर त्या मसाल्यामध्ये शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता पाणी घालू. ते शिजू दिल्याने काय होतं ना की त्याला छान चव येतं त्या मसूरला. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू. तर थोडंसं दाटसरच याची ग्रेव्ही ठेवायची, खूप पातळ नको. मी इथे दीड ग्लास पाणी टाकलेलं. आता कुकरचं झाकण लावून आपण याला शिजू देऊ. इथे आपला अख्खा मसूर जे आहे ते झालेला आहे. कुकर थंडा झालेला, चेक करूया आपण. आणि परफेक्ट असा शिजलेला आहे आपला हा मसूर, बघू शकता तुम्ही, अगदी सॉफ्ट झालेला आहे. इथे मी दोन शिट्ट्या ज्या आहेत ते फुल पॉवरवरती होऊ दिल्या आणि नंतर स्लिमवर पाच मिनिट याला होऊ दिलं आणि नंतर त्याची शिट्टी होऊ दिली नाही आणि कुकर पूर्णपणे थंड होऊ दिला, नंतरच उघडला. आणि बघू शकता मसूर जे आहे ते आपलं एकदम सॉफ्ट झालेलं आहे, मस्त शिजलेलं आहे आपलं. खूप सुंदर फ्रॅग्रन्स याचा येतोय. आता आपण हे सर्व करायला घेऊया आणि कन्सिस्टन्सी पण एक्झॅक्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी पाण्याचं प्रमाण जे आहे ते आपलं बरोबर प्रॉपर झालेलं आहे. तुमच्याकडे जर भाजीला काही नसेल तर ह्या अख्ख्या मसूरचं हेल्दी ऑप्शन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सो तुम्ही ही सोप्यात सोपी रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान होते. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.